घर आणि संसार एवढ्यापुरतं मर्यादित न राहता महिलांनी छोटे मोठे व्यवसाय सुरू करून स्वावलंबी बनावं या हेतूनं भागीरथी महिला संस्था आणि भाजपच्या वतीनं जिल्हाभर प्रशिक्षण शिबिरं राबवली जात आहेत. आजवर शेकडो महिलांना उद्यमी बनवत संस्थेनं त्यांचं जीवनमान उंचावलंय, असे उद्गार भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी काढले. Kolhapur आतील सुभाषनगर एस एस सी बोर्ड परिसरात महिलांसाठी आयोजित प्रशिक्षण शिबिरावेळी त्या बोलत होत्या.
भागीरथी महिला संस्था आणि भाजपच्या वतीनं जिल्ह्यात विविध ठिकाणी महिलांसाठी व्यवसाय प्रशिक्षण शिबिर घेतलं जातं. त्यामध्ये लघु उद्योगांचं प्रशिक्षण दिलं जातं. घरच्या घरी बनवून विक्री करता येणाऱ्या पदार्थांची प्रात्यक्षिकही सादर केली जातात. या अंतर्गत भागीरथी संस्था आणि भाजपच्या वतीनं Kolhapur शहरातील प्रभाग क्रमांक एकसष्ट सुभाषनगर एस एस सी बोर्ड परिसरात प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते शिबिराला सुरुवात झाली. घर आणि संसार सांभाळतानाच महिलांनी छोटे मोठे व्यवसाय सुरू करावेत, शासनाच्या अर्थसहाय्यविषयक विविध योजनांचा लाभ घ्यावा आणि स्वतःबरोबरच कुटुंबालाही स्वावलंबी बनवावं या हेतूनं ही शिबिरं घेतली जात असल्याचं सौभाग्यवती mahadik यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर मनीषा कुलकर्णी आणि मानसी ठाकूर यांनी मनोगतातून महिला स्वावलंबनाचे धडे दिले. प्रशिक्षिका अश्विनी वास्कर यांनी नीळ, फिनेल, वॉशिंग पावडर, सेंट, चौपाटी पदार्थ, बेकरी पदार्थ, केक या पदार्थांचं प्रात्यक्षिक सादर केलं. महिलांनी या पदार्थांच्या उत्पादन आणि विक्रीतून अर्थार्जन करावं असं आवाहन वास्कर यांनी केलं. या प्रशिक्षण शिबिरात मधुराई महिला बचत गट, अंबाबाई ग्रुप, इंद्रायणी महिला बचत गट, स्वामिनी महिला बचत सदस्यांसह सुनीता सोनवणे, शुभांगी देसाई, अश्विनी कामत आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.